नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच पाहिजे आणि कायम खुश. आज आपण चाललोय पांडेगावला. कोंगनोळी ते पांडेगाव मठी मार्गे चाललेलो आहे आपण. आणि आता तुम्ही बघू शकताय की सीमावर्ती भागात जे रोड आहेत ते रोड कशा प्रकारे आहेत ते आता दिसतंय. ही ढवळे वस्ती शाळा आहे, हा रोड आहे. रस्त्यावर खड्डा आहे की खड्ड्यावर रस्ता आहे हेच काय समजत नाही. आणि रस्ता कमी, पाण्याची तळीच जास्त झालेत. ही कॉन्ट्रॅक्टर निर्मित म्हणायची की निसर्ग निर्मित म्हणायचे हे तुम्हीच बघा. एका वेळा.